मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या अशोकनगर येथे भर दिवसा चोरी. अशोकनगर येथील रहिवासी चेतन जगळे यांच्या घरी ही चोरी झाली असून चोरट्याने जगळे यांच्या बाळाचे दागिने लांबवले आहेत. आज दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान हा चोरीचा प्रकार घडला असून याबाबत सातपूर पोलीस स्टेशनला कळवण्यात आले आहे.
12:30 वाजता मला काकूचा फोन आला. आम्ही ड्युटीवर असतो. तर तुझ्या इथून कोणीतरी उडी मारताना बघितलं म्हणे माणसाला आणि त्यालाही त्यांनी मला काही उत्तर नाही देता हटकून पळून गेला म्हणे तो. तर माझं घर त्यावेळेस लॉक होतं. आई वडील राहायला श्रमिक नगरला आहे. तर मग मी वडिलांना फोन केला, म्हटलं कोणीतरी घरात येऊन गेलं म्हणून असं वाटलं मला, म्हणजे आई काकूने सांगितलं आणि तिला हटकून तू पळाला म्हटलं. तुम्ही एकदा जाऊन फक्त बघून या. मग ते वडील 5-10 मिनिट तिथं पोहोचले. त्यांनी बघितलं, त्यांनी मागून बघितलं तर तो दरवाजा ओपन होता मागचा आणि मग परत इकडे आला तर ही कडी तोडलेली होती. मग त्यांनी आतमध्ये एंट्री केली आणि मग बेडमध्ये गेले तर बेडमधले लॉकर्स ओपन होते. लॉकर म्हणजे ड्रॉवरचे लॉक केलेले आणि पसारा पूर्ण अस्तव्यस्त होता.
हो का?
हां, खाली बेडरूममध्ये आणि वरच्या बेडरूमचा कपाटातून दोन कपाट त्याने खोलले होते.
आणि काय गेलं मग त्याच्यात काय?
त्याच्यामध्ये <clears throat> माझ्या बाळाला जे गिफ्ट आले होते, म्हणजे बाळ बघण्याचा कार्यक्रम असतो, त्यात त्याचे डाग जे होते, <clears throat> पायाच्या तोरड्या, हातातल्या बांगड्यांचे 3 सेट, ओमपान, एक बेडा सोन्याचा आणि <clears throat> थोडीफार कॅश होती घर खर्चासाठी. एवढा 20-25 हजाराचा माल गेलेला आहे.
20-25.
मालमत्ता तेवढी गेलेली आहे.
अच्छा, पोलिसांना कळवले का मग?
पोलिसांना कळवलं होतं.
हं.
यामध्ये त्या वस्तू होत्या.
वस्तू होत्या त्या.
ते हे वरती करून त्याने बहुतेक काढलं आणि त्यातून काढलं.
काढलं असेल ते.
पीसेस म्हणजे तो पार्ट मशीदचा आहे, ते पण ओपन होतं, त्यातनं पण वस्तू, त्यात नव्हत्या वस्तू काही, पण ते पण तोडलेलं होतं.
हं, हं, हं. हं, हं. ओके, ओके. गेलं बरं.
हां,
हे सगळं म्हणजे इथं फाईल वगैरे हे सगळं कपडे बिपडे सगळे खाली फेकलेले होते.
अच्छा, अच्छा.
अस्तव्यस्त होते, पण ते दुपारपासून होते, मग थोडंसं आवरलं आम्ही थोडं.
हं, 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 हं. बरोबर.
आणि ते ना या इथून या मागच्या भिंतीवरून त्याने उडी मारून तिकडं
पळाला तो.
गेलं पण.
रंजना जगळे.
आणि म्हणजे काय बघितलं, कसा होता तो मग?
तो आहे ना, असा दाढी बिडी करेल होती आणि पाठीला स्लॅक होती त्याच्या.
हां.
दाढी वगैरे करली
शाक होती.
हो.
म्हणजे हे होतं दाढी
हं, हं.
तिथून कोपऱ्यातून उडी मारली त्याने.
बरं, बरं, बरं. किती वय असेल अंदाजे?
तरी असेल तो 40-45 वय आहे.
40-45 वर्षाचा होता.
बॅग बॅग होती, पाठीला बॅग
बॅग होती.
गळ्यात बॅग होती.
होती.
हां, हां.
टी शर्ट घालेलं होतं त्यानं.
टी शर्ट घात कोणत्या रंगाचा होता?
म्हणजे भिंतीला कलर आहे असाच कलर.
पोपटी कलर.
हलका पोपटी, हलका पोपटी.
पोपटी कलरचा शर्ट होता.
हां,
हां, पिवळसर पोटी.
अच्छा. पॅन्ट कशी होती?
ते पॅन्ट बिंट काय दिसलं नाही मला.
पॅन्ट नाही पाहिली. हां हां.
याचा आहे ना एक हात असा भिंतीवर ठेवला होता ना त्यांना, तो दिसला मला.
तो दिसला.
हो.
अच्छा, ठीक आहे.
चेहरा मी तिकडून त्याला विचारते, "रे, काय रे भावा, अरे कशाला चढला, कशाला चढला, काय करत होता, काय करत होता?" त्यांनी मला काही उत्तर नाही दिलं. तर म्हटलं ते घर आमचंच आहे, म्हटलं तू काय करत होता तिकडं? तर त्यांनी काय मला उत्तर नाही दिलं. मला काय वाटलं बिल्डिंग मधला काही बल बिल येईल असेल, आला असेल कोणी घ्यायला.
किती वाजता झाला असेल तरी?
12:30ला.
12:30ला. आज भरदिवसा झालेल्या या चोरीमुळे नागरिकही धास्तावले आहेत. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur.